मित्रांनो, मुंबई बिनजोडची सध्याची टॉपची एवन जोडी म्हणजे भुंगा सैराट हीच गाडी विजय ठरलेली आहे. त्यांची चेक काय
इकडे बघ, इकडे बघ.
सगळी जण फोटो काढायला व्यस्त आहे. असं बोलवायचं आहे. मला दे, मला दे. तरी पण काढतो की बांटे. मित्रांनो, सगळे शांतपणे आपला गुलाल साजरा करतात, कोणत्याही प्रकारचा जल्लोष ओरडून ओरडा वगैरे काहीच नाही.
थांब थांब पहिला बाबा सोड बैल.
मिलिंद शेट गेला दादा ड्रायव्हर. मित्रांनो, भुंगाडून निघालेले आहे आणि मिलिंद शेट पण नाही आहेत. मित्रांनो, मला तरी वाटतं लढतीच्या नंतर बाईट पण नाही येणार, कारण का सगळीजण जरी पण मिलिंद शेट विजय घेतला असेल ना तरी पण ते स्वतः गुलाल करायला पण नाही आले आणि छकड्यावरती उभं राहायला पण नाही आले, कारण का मैत्रीपूर्ण लढत अशाच प्रकारे असं कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही झाला, फक्त गुलाल लावून बैल चालवलं. मला मला नाही वाटत बाईट वगैरे काहीतरी असा होईल म्हणून, कारण का जरी पण मथुर विरुद्ध हारली शर्यत हारली असेल किंवा जिंकली असेल तरी पण कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही केला. रिस्पेक्ट आहे मिलिंद शेटला पण, भुंगा सैराटला पण खूप सारं अभिनंदन आहे, कारण का एक चांगली लढत दिली, चांगली लढत झाली. साईचा सुंदर आणि मथुर पराजित झाले, तरी पण त्यांना देखील शुभेच्छा. चांगली गाडी पळाली. चला गेली सगळी, गे सगळी जणं गेलेली आहेत.